लांजा नगरपंचायतीचे माजी विरोधी नेते नगरसेवक दिलीप मुजावर यांचा आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाला. आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत ही प्रवेश प्रक्रिया पार पडली. यावेळी लांजा बाजारपेठेतील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुजावर यांनी आमदार किरण सामंत यांचे नेतृत्व स्वीकारून विकासकामे करण्याचा निर्धार केला.
लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैया सामंत यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे, ती काम करण्याची पद्धत सर्वसामान्य लोकांपर्यंत आज पोचली असून सर्वसामान्य लोक आज या नेतृत्वावर विश्वास ठेवू लागलेला आहे. म्हणूनच या नेतृत्वासोबत काम करण्याची मला आता संधी मिळणार आहे. त्यामुळे आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
यावेळी त्यांच्यासोबत मुस्ताक मुजावर, हुसेन मुजावर, अझीम मुजावर, फिरोज मुजावर, अल्लाउद्दीन मुजावर, अल्फाईज पाटणकर, शहबाज मुजावर, दानिश मुजावर, शहानवाज खान, सैफ अली खासू, ईजान नेवरेकर, रेहान नेवरेकर, उस्मान मालदार, राहेल पटेल, दानिश पटेल, रजब सारंग, इम्तियाज पाटणकर, सलमान थोडगे, फरान नेवरेकर, हर्षद पाथरे, अल्फाईज सारंग, कादिर बोबडे, तौफिक बोबडे, शौकत बोबडे, सुफियान बोबडे, तवकीर बोबडे, मुबारक प्रभुलकर, संतोष लांजेकर, वृषाली लांजेकर, राकेश खानविलकर, चंद्रकांत रहाटे, अभिजित रहाटे, लहू लांजेकर, संजय लांजेकर, विष्णू चव्हाण, गणपत शेलार, विपुल लांजेकर, सुनील सुर्वे, स्वरूपा कदम, राधा जाधव, राजू फकीर तसेच लांजा बाजारपेठेतील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.